नमस्कार, माझं नाव रुपेश खेडकर. मी तुमचं स्वागत करतो देवगडचा आरमारी या चॅनलवरती. आणि आज आपण आलेलो आहोत ते सावंतवाडी इथे. तर आम्ही आज मानसी, मी, शरण्या सावंतवाडीला आलेलो आहोत. ॲक्च्युली आमची LTT Madgaon express होती आणि ती झाली 1 तास लेट. 1ला येणार होती तर 2 वाजता आली ठाण्याला आणि आम्ही इथे सावंतवाडीला पोचलो जे आहेत 12-12:30पर्यंत. त्याच्यानंतर मग मानसीने जेवण वगैरे बनवलं आणि त्याच्यानंतर आम्ही थोडीशी झोप काढली आणि आत्ता आम्ही आलेलो आहे बाहेर. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली तुम्हाला सुखसमृद्धीची, आनंदाची आणि भरभराटीची जावो, हीच ईश्वरची प्रार्थना. तर आत्ता वाजलेले आहेत 6 आणि इकडचं वातावरण बघू शकता. सकाळीच पाऊस पडलेला. आम्ही ज्या रिक्षातून आलो ते रिक्षावाल्यांनी सांगितलं की सकाळी पाऊस पडून गेलेला आणि संध्याकाळचं वातावरण थंड होतं. आणि 6 वाजलेले आहेत, तर काळोख बघा किती आहे. आणि ही सासऱ्यांनी लावलेली आमच्या झाडं आहेत, केळीची झाडं. हे बघा कशी बाग फुलवलेली आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत हे बघा माझगाव येथे, सावंतवाडी, माझ्या सासरवाडीत. तर माझे सासू सासरे तर मुंबईत आहेत आणि आम्ही तिघच जण आलेलो आहेत. तर बघूया आता काय काय एन्जॉय करायचं आहे आणि दिवाळी इथे आम्ही घालवण्याचा विचार केला, कारण की मुंबईत ध्वनी प्रदूषण, हवाचे प्रदूषण तर असतंच. तर यावेळेला दरवेळेला आपण दिवाळी जी आहे आपण मुंबईत एन्जॉय करतो. तर यावर्षी आम्ही ठरवलं की आपण गावी जाऊन दिवाळी एन्जॉय करायची. शांत वातावरणात मस्तपैकी वाटतंय. हे बघा, तर असं काहीसं इकडचा परिसर आहे. हे अगोदर तुम्ही बघितलेलंच असाल, पण आता ही केळीची झाडं जी आहेत भरपूर मोठी झालेली आहेत. आणि वातावरण बघा, बहुतेक आज पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर असं काहीसं वातावरण आहे संध्याकाळचं. तर आता तर आम्ही कुठे जाणार नाही आहेत. तर बाहेर पडल्यानंतर बघू. आंबोलीचा आमचा विचार आहे, आंबोली घाटामध्ये जायचं आहे. तर तिकडे नक्की तुम्हाला तिकडचं एक्सप्लोअर करेन.
तर गुड मॉर्निंग. आजचा दुसरा दिवस आहे, आपण सावंतवाडीमध्ये आहोत, माझगाव येथे. तर काल संध्याकाळ होती म्हणून जास्त काही बागेमधलं दाखवायला नाही मिळालं. तर आता बघा छान म्हणजे 11-12 वाजलेत आणि छानपैकी ऊन पडलेलं आहे. तर हे बघा, हे बघा छान मस्त ऊन पडलेलं आहे. आणि हे केळीचं झाड आणि इथे आहे ते हळदीची लागवड केलेली आहे काही ठिकाणी. आणि ही आपली विहीर, जी झाडांना पाणी परत पिण्यासारखं पाणी आहे, तर प्यायला पण इकडूनच पाणी आपण पंपाद्वारे घेतो. आणि ही बाजूला आहे ती शेळी, म्हणजे इकडे जे आहे पीक उगवतात. हे बघा आतमध्ये, तर ही पण जागा आहे तुमच्या सासऱ्यांची, म्हणजे त्यांच्या भावकीची. आणि इथून बघा एक छोटासा वहाळ अजून पण आहे, पाऊस गेलेला आहे पण वहाळ बघा, पाणी इथे पुढे ते नाल्याच्या इथे जातं. इथे खेकडे वगैरे पण भेटतात. तर असं काहीसं आपली छोटीशी बाग आहे आणि समोर दिसतंय ते आपलं घर. चला संध्याकाळी प्रोग्राम आहे वाडीत जायचा, तर बघूया वाडीमध्ये शरण्य आता आम्हाला तिकडे तर जत्रेमध्ये काही सोडणार नाही, कारण तिकडे लहान मुलांसाठी भरपूर काही खेळ असतात तर, आणि गार्डन पण आहे, तर तेही तुम्हाला दाखवेन. मित्रांनो बघा, आम्हाला आता जायचं होतं वाडीला संध्याकाळी मार्केटमध्ये, आणि पावसाने पूर्ण काळोख केलेला आहे इथे. ते हे बघा, हे पूर्ण ढग काळे केलेले आहेत बघा. आता तुम्हीच सांगा कसा भेटणार जायला. आणि अरे बापरे, ऐकलात कसं गडगडायला सुरुवात केलेलं आहे. आणि हे ढग बघा, आणि पावसाला सुरुवात झाली आणि पाऊस आणि त्याच्याबरोबर वारा पण आहे. ही बघा पावसाला चालू झाली आहे, पावसाची आता सर आली आहे ही मोठी. आणि तिथून मिहीर पण पळाला, कुठे बाहेर गेला होता.
तर परतीच्या पावसाने सुरुवात केलेली आहे आणि कोकणात आता हा पाऊस तर धुवाधार पडणार आहे आज संध्याकाळी. तर आमचं बहुतेक आज जायचं वाडीला कॅन्सल होत आहे. हे बघा, आला पाऊस आला. वा, सकाळी थोडं ऊन होतं, रात्री मस्त छानपैकी थंडी पडलेली आणि आता हा पाऊस. म्हणजे कोकणात आपण तीन ऋतू चालू झालेले आहेत एकाच दिवशी मी बघितले. बघा पावसाचा आवाज. आणि इथे शरण्या पण बघा व्हिडिओ काढते. तर मी आता पाऊस एन्जॉय करतो. जायला भेटेल असं वाटत नाही आता संध्याकाळी मला. हा बघा, जोरातच आलाय पाऊस. वा, छान वातावरण झालंय, थंड वातावरण झालंय. तर या दिवाळीला कोण कोण आहे गावामध्ये, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा पाऊस एन्जॉय करताय हेही सांगा. पावसाने बॅटिंग चालू केलेली आहे, तर मला नाही वाटत आता हा संध्याकाळपर्यंत थांबेल असं. आणि गावी पाऊस म्हटलं की भरपूर पडतो पाऊस. हे बघा. तर हे पहा, विजेच्या गडगडांसह पाऊस चालू झालेला आहे आणि आम्ही हे पाऊस एन्जॉय करतोय गावी सावंतवाडी येथे. I love Konkan. तर याच्यासाठीच कोकणाला स्वर्गाचा दर्जा दिलेला आहे. आणि खरंच हे तुम्ही बाहेर कुठेही जा, तर कोकणात आल्यावर तुम्हाला एक उत्तम वातावरण मिळेल आणि मजाही मिळेल, मासे खाण्याची मजा मिळेल, फिरण्याची मजा मिळेल आणि कोणताही ऋतू असेल तर तुम्ही इथे एन्जॉय करू शकता. तर हे बघा, आणि विजेच्या गडगडाचा आवाज पण आता बघा, कारण कसा येईल बघा.
आणि पावसात म्हणा, कोणतेही ऋतू असो, तर कोकणात हा सगळ्या ऋतूंमध्ये एकदम कडक असतो. उन्हाळा पण तेवढाच कडक, पाऊस पण तेवढंच जास्त आणि थंडीही तेवढीच. तर आम्ही एन्जॉय करतोय ऐन दिवाळीत, थंडी पण पाऊस पण. तर बघूया, एन्जॉय करूया. वा. बापरे, ऐकलात आवाज? म्हातारीच्या गडगडण्याचा आवाज. हे गावातच भरपूर असे आवाज येतात. मानसीची आई बोलवत होती मानसीला, घाबरू नका, आवाज भरपूर येणार विजेंच्या गडगडाटांचा. तर तसंही घडतंय. आणि हे शांत बसलेत दोघेही आतमध्ये. मित्रांनो, मी आवाजच ऐकताय, पाऊस पडतोय भरपूर आणि आजचं आमचं वाडीला जायचं कॅन्सल झालंय. तर हा छोटासा ब्लॉग दिवाळीतला तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचं सबस्क्राईब करणं हेच मला नवीन नवीन व्हिडिओला प्रेरणा देत असतं. तर हा बघा, आता ठेवतोय, बघूया उद्या पुढे वाडीला जायला मिळालं आणि उद्या मच्छी आणायला जर भेटलं तर आम्ही जाणार आहोत. तर आजचं वाडीचं आमचं कॅन्सल होतं आहे. मानसी पण आता झोपेतून उठले, पाऊस आलाय, गारवा छान हवेत आहे. तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. Bye, see you and once again happy Diwali. दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सर्वांना.